नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसे. अ, पहिल्या टप्प्यातील जे निवडणूक आहे, अ, पाच लोकसभा मतदारसंघाची अ, निवडणूक एकोणीस एप्रिलला अ, संपलेली आहे. अ, त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली, अ, गोंदिया, भंडारा या ठिकाणी अ, काल एकोणीस तारखेला मतदान अ, झालेलं आहे. आणि आता दुसऱ्या टप्प्यातील विदर्भातीलच पाच लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ते सव्वीस एप्रिलला होणार आहे. मी सध्या वर्धेमध्ये आहे आणि वर्धा लोकसभा अ, मतदारसंघामध्ये आहे आणि सध्या मी बस स्टॉपवर आहो. आपण बघू शकता ही संपूर्ण गर्दी बघा बस स्टॉपवरची, मी तुम्हाला ही गर्दी दाखवतो आहे बस स्टॉपवरची. आणि अ, बस स्टॉपवरूनच जे आहे संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये जे लोक जातात, अ, हे फ्लॅट क्रमांक जे आहे सात आहे, जे पवनार, सेलू, हिंगणी, बोरधरण, सिदोरा हे जे अ, ग- गावं आहे हे वर्धा मतदारसंघातले गावं आहे. आणि या ठिकाणून जे आहे अ, जे आपले मतदार जे आहे वर्धा लोकसभा मतदारसंघातील ते लोक आपल्या गावी अ, येतात आणि वर्धेला ये- येतात आणि गावी जातात. अ, तर आपण या ठिकाणी सुद्धा अ, बरेचसे लोक या ठिकाणी आहे, आपण त्या लोकांकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की नेमकं वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे काय आहे, काय कोणाचा माहोल आहे आणि मतदान अ, जे आहे ते नागरिक करणार आहे. म्हणजे सव्वीस तारखेला मतदान आहे, तर नागरिक कोणाकडे मतदान करणार आहे? काकाजी आहे आपल्यासोबत, बघू शकता. अ, काकाजी आले, कोणाकडून आले काकाजी? नमस्कार.
ना नागपूरहून आलो.
कुठे राहता कुठे?
अं, लक्ष्मीनारायण नगर.
म्हणजे नागपूरला राहता का?
हो, हिंगणा.
अच्छा, हे म्हणजे हिंगण्याचे मतदार आहे. आपल्याला नागपूरचे म्हणजे वर्धा मतदारसंघातले काही नागरिक पाहिजे होते, कारण तुमचं कालच झालं मतदान,
मतदान काय इकडेच आहो, गेलोच नाही.
पण मतदानाला गेलेच नाही,
बसेसच नाही तर काय करणार? बसेस बंद आहे.
बसेस सोडलं नाही काल. बरोबर आहे, सगळ्या बसेस
मग काय करणार, कशाने जा?
बरोबर आहे, म्हणजे मतदान झालंच नाही मग तुमचं.
बसेसच नाही सोडले. नाही.
हे बघा, बसेस नसल्यामुळे मतदान झालं नाही. आम्ही कालच अ, म्हणजे नागपूरवरून एक व्हिडिओ केला होता बस स्टॉप बस स्टॉपवरूनच, कारण बस बसेस जे आहे निवडणुकीमध्ये असल्यामुळे जे आहे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. अ, बरं ठीक आहे काकाजी, अ, आपण काही प्रवाशांना विचारण्याचा प्रयत्न करू. दादा या, कुठे चालले दादा तुम्ही? कुठले?
सालेकला, वर्धा मतदारसंघामध्ये
चालेल, वर्धा मतदारसंघातले आहे का तुम्ही? अच्छा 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 अच्छा. काय म्हणते म्हणजे काय काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
शेती करता. काय म्हणते शेतीत आहे सध्या फायदा?
शेतीमध्ये तर आहे सध्या बरं आहे.
बरं आहे का? बी बियाणं
त्याच्यामुळे पण बी बियाणं पण ते आम्हाला कसं आहे, शेतीमध्ये आमचं डोंगरी भागामध्ये शेत असल्यामुळे आम्हाला बरेचसं नुकसान आहे जंगली जनावरांपासून.
हम्म, हम्म. नाही, बी बियाणं मिळते तुम्हाला काही मुफ्त सरकारकडून?
मिळतात ना भुईमुगाचं वगैरे, या, या सीझनला भुईमुगाचं बियाणं आमच्या तालुका सेलूमधून कृषी विभागामधून मिळतो.
हम्म, हम्म.
बरं, आता सव्वीस तारखेला निवडणूक आहे, काय म्हणते तुमच्या वर्धेचा माहोल वर्धा लोकसभेचा?
हा. अं, सध्या आता काही तसं वाटत नाही आमच्याकडं. म्हणजे खेड्या खेड्या खेड्यामध्ये तर काही तसं हे नाही.
नाही, खेड्यात नाही वाटत काय? हम्म, तरी पण कोण आहे इथं उमेदवार कोण आहे?
अं, इथे रामदासजी तडस आहे आणि विरुद्ध पक्षाला कोण आहे तिकडं तेवढं काय मी आताच अकोल्यावरून आलो.
काळे आहे, अमर काळे आहे.
हा, अमर काळे.
हा हा म्हणजे एकंदर हा, का- राष्ट्रवादी काँग्रेसकडून तू तरी आहे.
काँग्रेस पक्षाकडून. हा. काय आता राजकीय धोरण म्हटल्याच्या नंतर कसं आहे, त्याच्यामध्ये गोरगरिबाचा विचार तर नाहीच आहे.
काय वाटतंय काय तुम्हाला? बिलकुल सरकारने गोरगरिबाचा विचार केला नाही.
हा. विचार कि- म्हणजे करतच नाही ते काही भागामध्ये. आता आमच्याकडे बरेचसे दिवस झाले रस्त्याचं जे हे हे होतं त्यामध्ये काही नाही. आता तर, अं, निवडणूक आल्याच्या समोर समोर त्यांनी रस्ते केले आहे.
अच्छा, म्हणजे दहा वर्ष केलेच नाही ना, आता केले.
असं ते नाही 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 आता केले. याच्यात कसं आहे, राजकीय नेत्याचे धोरणच ते आहे.
बरं, यावर्षी तुमचा कल काय म्हणते तुमचा?
माझा कल तर असं वाटते का बा भाजपाकडेच होईल असं असा अंदाज वाटते.
अच्छा अच्छा.
जरी म्हणतो आपण, पण ते कसं आहे, हा कल जो आहे सध्या विरुद्ध पक्षाकडे जाईन, पण ते असं वाटते का बा हे सत्ताधारी पक्षाकडेच जाऊ शकतो.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, नक्कीच अ, निश्चितच सत्ताधारी पक्षाकडेच अ, कल जाऊ शकतो असंच एकंदरीत काही या या मतदारांचं. अ, हे आमचं डब्ल्यू एस न्यूज आहे, डिजिटल आहे आणि संपूर्ण सोशल मीडियावर हे तुमचा व्हिडिओ जाणार आहे. तर नक्कीच हा डब्ल्यू एस न्यूज तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला दिसून जातात.
हे कोण्या याच्यामध्ये चॅनलला दिसते?
आपण बघू शकता या ठिकाणी अ, बरेचसे आणखीनही काही लोक आहे, म्हणजे प्रवासी लोक आहेत. ताई, तुम्ही कुठे चालल्या? बोला ना थोडं, कुठे चालल्या?
हिंगणे, हिंगणे.
अच्छा, हिंगणीला राहता का तुम्ही इथून? काय मतदान आहे तुमचं वर्धा मतदारसंघात?
हो हो.
काय म्हणते गावाचं काय स- सोयी आहे हिंगणीला?
आहे सध्या चालू. बसेसच नाही आहे तर काय कोणती सोय राहणार आहे?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।